दोन दिवसावरती गणपती बाप्पा विसर्जन आल्याने धुळे महानगरपालिका आयुक्त यांनी धुळे शहरातील सर्वात मोठे झालेले खड्डे बुजवावे म्हणून आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता धुळे महानगर नागरी हक्क संघर्ष समितीच्या वतीने कैलास हजारे, मिलिंद भाऊ सोनवणे व संजय बगदे यांनी आंबेडकर चौक येथील मोठमोठे खड्डे व धुळे शहरातील खड्डे बुजवावे म्हणून आंदोलन केले. यावर्षी मोठमोठे गणपती बाप्पांच्या मूर्ती बसवल्या असल्याने दोन दिवसावरती गणपती विसर्जन आले आहे. त्वरित सर्व खड्डे बुजवावे म्हणून आंदोलनही केले. गणपती बाप्पांच्या मूर्त्या मोठमोठ्या असल्याने दोन दिवसावर गणपती बाप्पा विसर्जन केले जाणार आहे. तरी मनपा विरुद्ध न्यायालयातही जाऊ असाही इशारा कैलास हजारे यांनी दिला आहे.
परवा गणेश विसर्जनाच्या मिरवणुका सुरू होणार आहेत आणि या विसर्जन मार्गावर अद्यापही महानगरपालिकेने खड्डे बुजवलेले नाही आहे. या वर्षी मोठ्या मोठ्या मूर्त्या गणेश मंडळांनी बसवलेल्या आहेत आणि ज्या मार्गावरून त्या विसर्जन मिरवणूक जाते त्या सर्व मार्गावर खड्डे आहेत, ते पालिकेने अद्यापही बुजवलेले नाही आहे. जर विसर्जन मिरवणुकीमध्ये खड्ड्यांमुळे काही अपघात झाला मिरवणुकीमध्ये तर याला जबाबदार महानगरपालिका असेल. महानगरपालिकेला विनंती आहे की आपण त्वरित या विसर्जन मार्गावरचे एक दोन दिवसात आता तुम्हाला वेळ आहे तर सर्व खड्डे बुजवून त्या विसर्जन मार्गावर विसर्जन सुरळीत होईल याची दक्षता घ्यावी. जर काही अपघात झाला तर याला महानगरपालिका जबाबदार राहील आणि आम्ही त्याला न्यायालयामध्ये या महानगरपालिकेच्या विरोधामध्ये त्यांच्या विरुद्ध दावा दाखल करू.
आम्ही या ठिकाणी धुळे महानगर नागरी हक्क संघर्ष समितीच्या वतीने धुळे मनपा प्रशासनाला एक सांगू इच्छितो की आता गणेशोत्सव जो आहे हा आपला राज्य उत्सव झालेला आहे आणि सगळीकडे त्याची धामधूम आहे आणि आता शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत गणेश विसर्जनाला. तर आपण जर बघाल की जे मेन रोड आहेत या ठिकाणी इतके खोल आणि मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, दोन दोन फुटाचे खड्डे होऊन गेलेले आहेत आणि दोन दिवसावर गणेश विसर्जन आलेलं आहे. तरी या ठिकाणी अशा पद्धतीने जर खड्डे असतील तर ते कसं काय होईल? समजा काही दुर्घटना झाली, काही अपघात झाला, याला कोण जबाबदार राहील? आणि इथं राष्ट्रपुरुषांचे पुतळे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा इथं पुतळा आहे, त्याच्या समोर या ठिकाणी दोन फुटाचा खड्डा आहे. या ठिकाणी दोन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी एस पी ऑफिस समोर देखील कैलास जाधव म्हणून एक युवक अशाच खड्ड्यात मोटरसायकलने अपघात होऊन त्याचं दुर्दैवी निधन झालं होतं. तरी मनपा प्रशासनाला जर जाग येत नसेल तर हे अतिशय गंभीर गोष्ट आहे, चुकीची गोष्ट आहे. आमची समितीच्या वतीने महानगरपालिका प्रशासनाला विनंती राहील की त्यांनी या गोष्टीमध्ये ताबडतोब लक्ष घालावे आणि या दोन दिवसामध्ये शहरामध्ये जे मोठे मोठे खड्डे पडलेले ते ताबडतोब बुजवावेत.